वैनगंगा नदीच्या उडान पुलावर मोटरसायकलवरील अचानक ताबा सुटल्याने झालेल्या अपघातात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा शहरानजीकच्या वैनगंगा नदीच्या उडान पुलावर दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान पुरुषोत्तम लाडे वय 50 वर्षे आणि ममता पुरुषोत्तम लाडे वय 40 वर्षे, दोन्ही राहणार विद्यानगर भंडारा, हे आपल्या स्वतःच्या MH 36 P 4416 क्रमांकाच्या मोटरसायकलीने लाखनीवरून भंडाराला जात असता अचानक त्यांच्या मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने दोघेही रस्त्यावर कोसळले. यात पुरुषोत्तम यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला देण्यात आली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.